फ्लफीकडनं तुम्हाला पण होळी. नाही नाही, ही लोक मला आली आहेत. नमस्कार मंडळी, मी सायली सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते फिरतीच्या प्रवास चॅनलवरती. सो आज आहे होळी, तर तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहोत बाहेर असेच उंडगायला. <laughs> उंडगायला म्हणजे फिरायला, म्हणजे फिरायला पण नाही म्हणते ना, होळी खेळायला. तर पहिलं ती चाळीत खेळूया, चाळीत केल्यानंतर थोडं फ्रेंडसोबत खेळूया, बघूया, जाऊया पुढे पुढे. तर माझा हा फ्लफी पण आहे, फ्लफी पण तुम्हाला आता होळीच्या शुभेच्छा देतोय. थांबा हा बबल्या इथे, हा माझा फ्लफी. फ्लफीकडनं तुम्हाला पण होळीच्या हार्दिक शुभेच्छा. छा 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 छा. चला तर जाऊया, आपली जी प्रोसेस आहे ती कंप्लीट करूया आधी, म्हणजे तेल लावणं पूर्ण बॉडीला. सो फर्स्ट ऑफ ऑल आपली केसांना तेल, त्याच्यानंतरला चेहऱ्याला तेल, त्याच्यानंतरला बॉडीला तेल लावूया. काल ते आपले होळी दहन असतं ना, तिथे पण कलर लावलेला, तर ते पूर्ण शर्टालाच लागलेला. म्हटलं जाऊन दे, तेच शर्ट घालते, म्हणून मी हेच घातलं. या तू तू चेहरा रेडी. नाही नाही, ही लोक मला आली आहेत लावायला. नालाय हवा कसा नालाय कसा रे तू, थांब मला बंद करून दे सगळं. आतमध्ये वा, बाहेर वा, मी लावून येते. घरात पाणी पडलं तर
हा पुसलाय, नाही पुसलाय.
आपका इंतजार है. थांबा रे, थांबा रे, थांबा रे, थांबा रे, थांबा रे,
रेडी
थांब थांब.
रेडी.
अरे अरे थांबा,
सगळं सगळं फेकलंय, फॉर्म्युला मला सगळं.
हे काय आहे करकरीत?
फॉर्म्युला.
कसला फॉर्म्युला?
मच्छी व्हायला पाणी येतं.
शी, तुम्हाला काय वाटतं का नाही जरासं तरी?
माझ्या का मला कलर द्या, मला कलर द्या,
हे पाणी टाक.
कलर दे, कलर.
उधर है, उधर है.
गरम बा पाणी कसलंय ते,
गरम आहे, थंड आहे, थंड आहे, थंड.
गरम आहे, थंड कुठे बोलते?
थोडस दे.
अरे
हॅपी holi.
हे पाणी टाक ना.
नाही नाही,
बाबा कलर करले.
अरे पागल. Happy Holi.
Thank you.
Colour दे मला, कलर नाही.
थांब ना.
हळू जा, एवढं कुठे टाकतोस? हॅपी holi. थांब इकडे बाबल्या. हॅपी holi. तूच भरलेलास, तूच भरलेला.
कसे आले टाकू?
धर धर, थांब रे, धर धर. सब्जा बिब्जा सगळं टाकलंय केसात.
तुला
कानातच आहे रे.
ये गरम पानी है.
भाई ऊपर से कोई पानी डाल रहे हैं.
अरे सोड. वीडियो चल रही है, ब्लॉग चल रहा है.
तुझे डोले बघू, डोले मला डोले आवडतात. डोले डोले डोले, वा.
अरे
काय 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 चाललंय काय? ए इथे घेऊन ये ना बाबल्या.
कचरा व कचरा, हा कचरा आहे पोरांनी केलाय. पाण्यासाठी नाचतात तर रंगवायला काहीतरी करतात. काय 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 इकडे पाण्याने होळी खेळतात आहेत, इकडे सुकी होळी खेळतात आहेत. ए भूता, ए भूता, ए भूता, ती कृष्ण वाटते, कृष्ण. बाई मी चालली.
हो रे, ही माझाच कलर मला लावल्या काय आहे वा?
द्या इकडे कलर. आ हॅपी holi.
तू काय करतेस तू?
व्हिडिओ काढते मी.
अरे होय, हा काढ काढ हा.
हॅपी holi. हा स्टार्ट. उडवा.
झालं करा.
ओला नाही झालायस तू.
सुकी होळी आहे भाई.
प्रणव, मला काल तू रंगवलेला, बाहेर ये. झोपलाय तू? मग तू पिंक झाली.
हिरवा कर, हिरवा करेंगे.
हा तिला काय ए झोपाळू भारी आहे. आता येतोय काय रे बाई? ह्याने चष्मा का घातला असेल? डोळ्यामध्ये कलर न जाऊ म्हणून. ए इकडे, ए इकडे बाई, यांचं काय काय तू कशी बघते माहितीये काय तुला? हा ना, आम्हाला त्याच्या चाळीत बोलवते, त्याने स्पीकर काढले दोन दोन. थांब
हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चावतो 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 चावतो.
आता नाचीत आवाज गेला तुझा. खालचंच मला खालचंच भरतो तुझा. पण कोणाचं आहे ते? ए कोणाचं आहे?
तर गाईज बघू शकता,
यो हॅलो हॅलो.
मी पण ब्लॉगर आहे, मी पण ब्लॉगर.
ओ <laughs> कोणाच्या तरी उचलून आणला नाही आहे. ए पाणी भाई, छोटी आहे पण मोठी आहे रे. आ चला बाबा, आपला होळी झाली. आता साफसफाई साफसफाई करायला चल चल निघ साफसफाई करायला, साफसफाई करायला जा.
काय नको मला हे होतं त्यांच्या इथं.
दिंडी काय ते
हा हे मडके घेऊन जातात ते लोक होळीच्या इथं.
बसलोय, वडापाव समोसा खाल्ला आणि ती पोरं तिकडे काहीतरी करते. चालले कुठे?
समोसे, समोसा, वडापाव नाही.
हा समोसा, समोसाच बो- ए समोसा बोलली मी.
तू वडापाव बोलली.
काय समोसा, समोसा. This is my अवतार. आता आंघोळ करते. मम्मीने डायरेक्ट बाथरूम मध्ये टाकलं मला. जाव. तर आता जाऊया, जाऊया बोलते, आंघोळ करूया, फ्रेश होऊया. सो holi खेळून झाली, मजा केली, आंघोळ केली, फ्रेश झाली, जेवली बिवली. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला like करा, comment करा, शेअर करा आणि subscribe करा. मान्य आहे मी ब्लॉग खूप म्हणजे अशी गॅप गॅपने टाकते, खूप एका व्हिडिओच्या मागे खूप गॅप पडतो आहे. तर मी आता म्हणजे असं ठरवीन की बाबा एवढा मोठा गॅप नाही पडला पाहिजे माझ्या व्हिडिओजमध्ये. सो काही काही पेंडिंगसुद्धा आहेत व्हिडिओ मला ज्या पोस्ट करायच्या आहेत, बघूया आता कधी होत आहेत त्या पोस्ट. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की व्हिडिओ like करा, comment करा, शेअर करा आणि subscribe करा. So bye, thank you and once again सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.